आज केज पोलीस ठाण्याअंतर्गत अ, येणाऱ्या तेरा मे रोजी बीडमधील अ, लोकसभा मतदानाकरता आज रूटमार्च घेण्यात आलेला होता. या रूटमार्चमध्ये सी I P S आणि पोलीस स्टेशनकडील अ, सहा अधिकारी तसेच सत्तर जवान यामध्ये सामील झालेले होते. सदरचा रूटमार्च हा कायदा व सुव्यवस्था अबाधित राखावी याकरता करण्यात आलेला होता. तसेच या रूटमार्चमध्ये पोलिसांमार्फत अ, नागरिकांना आवाहन करण्यात आले होते की अ, त्या दिवशी तेरा मेच्या दिवशी जास्तीत जास्त लोकांनी अ, मतदानामध्ये अ, भाग घ्यावा आणि लोकस लोकसभेच्या जो मतदानाची प्रक्रिया आहे तर त्याच्यामध्ये शंभर टक्के सहभाग व्हावा याच्याबाबत आवाहन करण्यात आले होते. त्याचबरोबर अ, येणाऱ्या लोकसभा इलेक्शनच्या काळामध्ये सोशल मीडियावर काही जातीय तेढ निर्माण होईल किंवा कोणत्याही धर्माच्या भावांना दुखवतील अशा प्रकारच्या पोस्ट कुणी व्हायरल करू नका याबद्दलही सांगण्यात आलेले आहे. यावरती बीड पोलीस तसेच सायबर विभाग यांचे अ, लक्ष आहे अशा प्रकारची सूचना करण्यात आलेली होती. तसेच या लोकसभेच्या कालावधीमध्ये किंवा येणाऱ्या म निवडणुकांमध्ये कुणी अफवांवर विश्वास ठेवू नका. जर अशा कोणी अफवा पसरत असेल तर त्याची माहिती पोलिसांना तात्काळ दिली जावी. तसेच काही शंका असेल तर त्याबाबतची माहिती तात्काळ पोलिसांना द्यावी आणि पोलिसांकडून त्याबाबतची खात्री करून घ्यावी. आणि तसेच अ, काही सोशल मीडियावरती मेसेज तसेच फॉरवर्ड केले जातात, तर असे फॉरवर्ड केलेले मेसेज हे खात्रीलायकरित्या फॉरवर्ड करावेत. अ, जर चुकीचे मेसेज जर असे जर फॉरवर्ड केले तर पोलीस त्यांच्यावरती कारवाई करेल अशा प्रकारचे आवाहन आज अ, केज पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आलेलं आहे. दोन क्रिटिकल बूथ आहेत. या ठिकाणी अ, मागच्या अ, लोकसभेच्या वेळेस नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मतदान झालेलं असल्यामुळं ना अ, निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशानुसार अ, गप्पे अ, नामेवाडी आणि बंदेवाडी या ठिकाणी अ, अशाच प्रकारचा रूटमार्च करून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने अ, मतदानामध्ये अ, सहभागी घ्यावं आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना मदत करावी.